तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. औरंगजेबाच्या कबरीचा लवकरच कार्यक्रम. संगमेश्वर येथे छत्रपती संभाजीराजे बलिदान दिन कार्यक्रमात मंत्री नितेश राणे यांची घोषणा. वाल्मिक कराडने 6 वेळा खंडणी मागितली, आवादाच्या अधिकाऱ्याचा दावा, काम बंद पाडण्याची धमकी, संतोष देशमुखांना जीवे मारण्याची धमकी. सरकारने शेतकरी व बहिणींना फसवले, शिंदेंच्या काळातील योजना बंद केल्या. अर्थसंकल्पावरील चर्चेत विरोधकांचा सरकारवर हल्लाबोल, आनंदाचा शिधासाठी तरतूदच नाही. पाकिस्तानमध्ये स्फोट घडवून ट्रेन हायजॅक, 20 सैनिकांची हत्या, 182 प्रवासी ओलीस. बलुचिस्तान लिबरेशन आर्मीने रेल्वे ताब्यात घेतली, कारवाई केल्यास ओलिसांना ठार मारण्याची धमकी. मुंडेंच्या राजीनाम्यावरून विरोधक आक्रमक, मुख्यमंत्र्यांनी सभागृहाची परंपरा मोडली, नाना पटोले यांचा आरोप. भास्कर जाधवांच्या नावाची शिफारस, महाविकास आघाडीच्या विरोधी पक्षनेतेपदावर शिक्कामोर्तब. टोल प्लाझावरील फास्टॅग सक्तीच्या धोरणाला आक्षेप, हायकोर्टाने याचिकेवरील निर्णय राखून ठेवला. प्रार्थनास्थळांचे भोंगे आता मर्यादित, रात्री 10 ते सकाळी 6 पर्यंत भोंगे बंद राहणार, मुख्यमंत्री फडणवीस यांची स्पष्टोक्ती. राज्यसभेत खरगे व नड्डा यांच्यात खडाजंगी, आक्षेपार्ह वक्तव्याबद्दल खरगे यांनी मागितली उपसभापतींची माफी. अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यास यापुढेही महाराष्ट्राचा विरोधच, राधाकृष्ण विखे पाटील यांनी ठणकावले. वाल्मिक कराडबद्दल पंकजा मुंडे पहिल्यांदाच बोलल्या, धस व मुंडे भेटीबद्दल उपस्थित प्रश्न केले. माझा आणि माझ्या पक्षाचा बीडच्या प्रकरणाशी काहीही संबंध नसताना आणि मुख्यमंत्री फडणवीसांनी हिवाळी अधिवेशनमध्ये शब्द दिलेला असताना सुरेश धस यांनी हे प्रकरण एवढे का पेटवले? श्री विठ्ठलाच्या मूर्तीवर देणार लेप, झीज झाल्याचे पुरातत्व विभागाचे पत्र, चैत्री यात्रेनंतर प्रक्रिया. कोविडचा डॅशबोर्ड शून्याकडे, 6 महिन्यात राज्यात एकही रुग्ण नाही, विभागावर डॅशबोर्डही हटवले. राज्यातील चालकांची होणार ड्रग्ज टेस्टिंग, चालकांची सुरक्षितता, रस्ते अपघाताला आळा घालण्यासाठी परिवहन मंत्र्यांची घोषणा, देशात पहिलाच प्रयोग. दारू दुकानांसाठी आता सोसायटीची NOC, दारू विक्रीला प्रोत्साहन देण्याची शासनाची भूमिका नाही, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. राज्यात 388 शाळा अनधिकृत, शिक्षण मंत्री दादा भुसे यांची विधिमंडळ अधिवेशनात कबुली. देशभर पुन्हा स्वाईन फ्लू, 16 राज्यांमध्ये 516 लोकांना स्वाईन फ्लूची लागण.
यंदा 15 दिवस आधी 10वी व 12वीचा निकाल, विद्यार्थ्यांना अभ्यासक्रम निवडीला वेळ मिळणार. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने यंदा 10वी आणि 12वीच्या परीक्षा नियोजित वेळेपेक्षा लवकर घेतल्या आणि त्यामुळे निकाल 15 मेच्या आत जाहीर होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. कुणाला मारायचे सांगा या वक्तव्याने गोंधळ, नंतर माफी. संसदेत पुन्हा गदारोळ, शिक्षणाच्या खाजगीकरणावरून विरोधक आक्रमक. मुंबईसह राज्यात उष्णतेचा कहर. अकोला 39.5, सांताक्रूझ, पुणे, शिरूर 39.2 तर मुंबई 38 अंशावर. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.